माझ्या घरावर तर जास्तच पडायला.
कशाला यायचं मग भजनाला? कोणी सांगितलंय यायचं?
राहत नाही ग. तुम्ही पोरी नीट म्हणता की नाही मला कळत नाही.
घरी बसून.
मी आले म्हणजे भजन चांगलं होतंय.
बरोबर. पण आता पावसात बाहेर पण बसला म्हणजे कसं करा?
आता कल्याण दादा घेऊन जातात मला.
कल्याण दादा, जिम्मेदारी वाढली बाबा.
जाऊ माय आपण. चहा पण पाजते तुला आल्यावर.
नुसता चहा, नुसता चहा जमत नाही कल्याण दादाला.
मग काय बिस्किट देते चहा? उपवास असतील की त्याला विचारायला. ते आपलं गरीब ऐकून घेते.
कल्याण दादा आम्ही गरीब आहेत का?
कल्याण दादा गरीब आहेत ना.
Bye bye bye.
वयाला आली बाई पन्नाशी, मनाला वाटतंय उदासी. वयाला आली बाई पन्नाशी, मनाला वाटतंय उदासी. मनाला वाटतंय उदासी, मनाला वाटतंय उदासी, मनाला वाटतंय उदासी, मनाला वाटतंय उदासी. वयाला आली बाई पन्नाशी, मनाला वाटतंय उदासी, मनाला वाटतंय उदासी.
हो हो हो.
डोक्याचे
डोक्याचे खोके.
बघा, माणसाचं डोकं म्हणजे काय खोकं आहे का? पण म्हातारपण आल्यावर असंच होतंय बघा, काही सुधरत नाही. डोक्याचे झाले खोके.
खोके.
अहो, डोक्याचे झाले खोके.
आणि तोंडाचे झाले बोळके.
आणि तोंडाचे झाले
बोळके. निघून गेली बत्तीशी,
मनाला वाटतंय उदासी. निघून गेली बत्तीशी, मनाला वाटतंय उदासी. वयाला आली बाई पन्नाशी, मनाला वाटतंय उदासी. वयाला आली बाई पन्नाशी, मनाला वाटतंय उदासी.
काठी सांभाळा, काठी खाली पडायला लागलीये म्हणण्याच्या नादात.
अगं पोरी, तू कशासाठी आहेस मग? काठी सांभाळायलाच की ना? म्हातारपणची काठी आहेस तू माझी.
पुढचं तयार आहे, अनुभव आहे.
काय बोल नको बाई.
बघा, आता आपल्या जीवनातले स्पीड ब्रेकर कसे असतात, रस्त्यावर ऍक्सिडेंट होऊ नये म्हणून कसे स्पीड ब्रेकर असते, तसे आपल्या जीवनातले स्पीड ब्रेकर आहेत. दात गेले, लवकर देवाचं नाव घ्यायला आधीच तरुणपणी सुरुवात करा. दात गेल्यावर काय उपयोग आहे?
काय म्हणलं? आई अंबाबाई म्हणता यावं तसं नाही. तरुणपणी सुरुवात करा. डोळे गेले, पोत्या काय वाचणार आहे? आधी सप्तशतीचे पाठ वाचा. हे सगळं तुम्हाला सांगण्यासाठी म्हातारी लागती. घरात म्हातार माणसाची अडचण झाली, पण म्हातारा माणूस सांगते ते ऐकत जावं. ग पोरीनो, ऐकशील का माय? लय अडचण झाली वाटायला तुला माझी. अगं तसं करू नको ग, दोन्ही कानाला आधीच ऐकू येत नाही मला. बोलताल बोलताल.
दिसायला पट्टा आणला नाही पुन्हा भजनाला येताना कमरेचा नाही मानाचा नाही.
जेवण आले की काय बोललीस मला?
पट्टा ग पट्टा कमरेचा मानाचा.
पिक्चरला कशाला येऊ ग मी तुझ्या बरोबर?
चष्मा छान लागलाय सध्या.
पिक्चरला ये म्हणाली मला तो का म्हातारीची चष्मा.
चला चला पिक्चरला.
दोन्ही डोळ्याला दिसेना, अहो दोन्ही डोळ्याला दिसेना
बालाजी नामा
आणि ऐकू येईना गावाचा पंचनामा, ऐकू येईना गावाचा पंचनामा.
म्हातारीला गावाचं फारच पडलंय बाई.
घरानं ऐकावं लागते, माझ्याबद्दलच बोलतात सगळे. हा, सरदेशमुखबाई अशी केली, सरदेशमुखबाई तशी केली. मी काय नटते का? पण मला नटते म्हणून नावं ठेवते, हिनं मला सारखी नावं ठेवते. मी काय नटते का गं? मी किती साधी असते. हिनं सारखं म्हणते मला लय नटून येते देशमुखबाई.
नाही ठेवणार, नाही ठेवणार. ऐकू बरं यायला दिसायला बरंच.
बघा, सोन्याचं सोन्याचं आहे का बाई? सोन्याचा भाव काय झाला?
सुनाला देऊन टाकाव ना.
जाताना मला
काय करायची गळ्याला? कोणी गळ्याला कापलं म्हणजे काय करा? सुनाला देऊन टाका.
अगं मेल्यावर तुमचंच आहे की सगळं.
कशाला मेल्याची वाट कशाला बघायची?
आधीच द्यावं ना. आणि पुन्हा म्हातारीला जेवायला नाही वाढलं ताट तर काय करायचं?
ना. सोन्याचं दिल्यावर तरी देतील ना.
हे बघू बघू ताट वाढतात.
सोनं चांदी दिल्यावर तरी देतातच की.
सोनं चांदी दिल्यावर तिकडंच पुन्हा मग पळाले.
बरं सोनं चांदी ऐकलं.
हा, दोन्ही डोळ्याला दिसेना, अहो दोन्ही डोळ्याला दिसेना
आणि वाचल्या विना राहावेना.
आणि टीव्ही पाहिल्या विना राहावेना. सिरियल बघा वाटते ना, दिसते. अगं काय गरम होतंय म्हातारीला उघड. रोज दिवसभर किती देवाचं नाव घ्यावं.
त्याच्यात सगळं सासू सुनेची कारस्थाने दाखवतात म्हणून म्हातारीला बघावं वाटतंय.
मला अनुभव ग, पोरी आजकाल पक्क्या झाल्यात, कशा वागत्यात काय नाही ते टीव्ही मधून ज्ञान मिळतंय मला त्याच्यातून.
आणि तसंच बघून वागावे लागतंय.
हा, बरोबर आहे का? कसं करायचं ते कळतंय. कळतंय कसं वागायचं ते. हा, तुझं एक पाऊल पुढे की माझं दुसरं, तुझं तिसरं की माझं चौथं. हा, दिसना गेले का डोळ्याला, समजून घेतात मामा, समजून घेतात.
दोन्ही डोळ्याला दिसेना आणि वासऱ्याला लागेना, म्हणून डोळ्याला लावते चाळेशी. मनाला वाटते उदासी, मनाला वाटते चाळेशी, मनाला वाटते उदासी, वयाला आली पन्नाशी, मनाला वाटते उदासी, वयाला
एवढं म्हातारं झालं नाही अजून तुम्ही.
दम लागला ग, सर्दी झाली ह्या ह्याच्यानं. पावसानं पाऊसच थांबना गेलाय ना. दम लागला. बस बस, कशाला काय होतं ना?
पाणी देऊ का? पाणी प्या, खडीसाखर खा.
शेवटचं पाणी पाच दोन. अजून काय?
आता मला भरपूर आयुष्य दिले.
टीव्ही बघायचं आहे, देवीचे भजन करायचे अजून.
सुनेला भाजून खायचे.
सुनेला लक्ष ठेवायचे. लोकांना माझ्या असं म्हणणार ठेवली की मी सून.
बरोबर.
हा, बँकेत होतं बिचारा, सकाळी जायचं, रात्री यायचं. सगळ्या कारभारीचा होता. ते बिचारा उठ म्हणलं की उठत होता.
अजूनही तसंच आहे.
किती वर्ष, किती वर्ष आहे का हो तुमचं? पण पैसे कुणाच्या नावावर ठेवू?
सगळे माझ्या
म्हातारीच्या नावावर ठेवलं तर मग सून तुलाच जग चांगलं म्हणते. म्हणून घ्यायचं नाही, मला काय करायचं?
मला माहित नाही, पण सगळे तुमच्याच नावावर आहेत, म्हणून तर त्यांना भाजून खावं लागायले.
असं नाही, नॉमिनी मी आहे.
त्यांना जास्त करावं लागायले.
खावी वाटली पुरणपोळी आणि कांदा भजी.
खावी
नवमीला कर म्हणले की कांद्याची भजी. हो, सगळं चालतं देवीला, कांद्याची भजी.
खावी वाटली पुरणपोळी पोटाशी. पावसाळ्याचे दिवस आहेत, कशाला परत चार चारदा जायला पुन्हा.
उगाच जिभेला लागलं ना पुन्हा, आता उद्या मी काही झालं नाही.
गेलं ना खाण्यामध्ये.
मग त्याला तर म्हणते पेशवाई, पेशवाई गेली, आपलं काय ग? दोन्ही हे साधे.
खावी वाटली.
पुरणपोळी, कांदा भजी, पण सोसेना पोटाशी, मनाला वाटते उदासी, मनाला वाटते उदासी, वयाला आली बाई पन्नाशी, मनाला वाटते उदासी, मनाला वाटते उदासी, मनाला वाटते उदासी, वयाला आली बाई पन्नाशी, मनाला वाटते उदासी.
एका जनार्दनी ऐशा बाया.
तुम्ही सगळ्या.
हो.
हो, एका जनार्दनी तुम्ही सगळ्या बाया. आणि तुम्ही कोण आहे? हा, मी पुण्यवान आहे.
हा.
एका जनार्दनी ऐशा बाया आणि जन्मा येऊनी गेल्या वाया, जन्मा येऊनी गेल्या वाया. विठ्ठल विठ्ठल.